सोबत तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष आहेत, आपण जर त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तांबे सर, जरा मला जागा द्या, तुम्हाला विनंती करतो. स्वभाव खूप तापट आहे, नाही तर पण आमच्यावर पण ते चिडायचं आहे. आता तुम्ही मला एक सांगा, प्रश्न सुटला पाहिजे, मार्ग कसा काढायचा?
प्रश्न सुटला पाहिजे, याच्यावर मार्ग समन्वयानेच काढला पाहिजे. आता ॲक्च्युली काय झालंय, ज्या ग्रामपंचायतीने त्यांना मच्छी विक्रेत्यांना, आता मागच्या वेळेला पण आपली याच्यावर चर्चा झाली होती की ज्या पर्यायी जागा सुचवल्यात तर ते लोक त्याला तयार होत नाहीत. मग तुम्ही सांगा वाणी साहेब, एखाद्याला आपल्याला वैयक्तिक व्यवसाय करायला ग्रामपंचायत सहकार्य करते, त्यांनी पर्यायी जागा सुचवल्या होत्या, ग्रामपंचायत त्यांना पण सहकार्य करते, पण त्यांना ती जागा मान्य नाही. मग एखाद्याच्या हट्टाला आपण त्याचा हट्ट पुरवू शकत नाही, म्हणून ग्रामपंचायतने हे मच्छी विक्रेत्यांचा प्रश्न किती डोक्यावर घ्यायचा याला पण एक लिमिट पाहिजे. 3 वर्ष झालंय तो माणूस झगडतोय, तर त्याचं चुकीचं नाही ना, तुम्हाला डोळ्याने दिसतंय परिसर दुर्गंधी आहे, रोगराई आहे, गावाचं एक ते नाक आहे, तोंड आहे, गावामध्ये एंट्री करण्याची प्रवेशद्वार आहे. जसं मोरे चौकातून गावात येतो त्याचप्रमाणे बाजूला 4 नॅशनलाइज बँक आहेत, नामांकित पतसंस्था तिथं आलेल्या आहेत, PDCC bank आहे, वृद्ध पेन्शनर लोकांची ये जा असते, त्या कुत्र्यांचा त्या म्हाताऱ्या लोकांना त्रास होतोय, शाळेचा रस्ता आहे, लहान मुलांना त्रास होतोय. एवढ्या सगळ्याचा त्रास होऊन जाणून बुजून ग्रामपंचायत एखाद्या व्यक्तीच्या प्रेमापोटी असं करते का काय मुद्दाम? ते मच्छी एखाद्या पुढाऱ्याच्या.
व्यक्तीच्या प्रेमापोटी म्हणजे कोणाच्या?
आम्हाला स्पष्ट दिसायला लागलंय, आता स्पष्ट दिसायला लागलंय गावाला का एखाद्या व्यक्तीच्या हट्टापोटी मच्छीवाले तिथेच 14 सदस्य आणि सरपंच उपसरपंचांना आम्ही जी परिस्थिती सांगतोय त्या कॉर्नरची, ती यांना दिसत नाही का? किंवा ही खोटी आहे का? किंवा तुम्ही अशा 2-4 बाईट घ्या का हे जे बोलतायत हे सगळं खोटं आहे, तिथे एकदम स्वच्छता आहे. अहो, जर गावातल्या एखाद्या <clears throat> नागरिकाला स्वतःच्या घरात नळ कनेक्शन घ्यायचं तर एवढा कागदांचा बंच, यांनी त्या अनधिकृत जागेवर बसलेल्या मच्छी विक्रेत्यांना पाण्याचं कनेक्शन दिलंय. मग ह्याच्यावरनं काय समजायचं, लोकांनी समजायचं काय?
म्हणजे कुठेतरी पाणी मुरतंय.
नक्कीच. आणि हे बोलायची
आपल्यासोबत तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष होते, त्यांनी सुचवलेले उपाय किंवा ज्यांच्या हाती सत्ता दिली होती त्यांनी यातनं मार्ग काढणं गरजेचं आहे. उपोषण करते याच गावचे जे कोण समोरची माणसं म्हणतात आम्हाला पर्यायी जागा द्या, ही जबाबदारी सुद्धा ओतूर ग्रामपंचायतीची. आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक गणपतराव डुंबरे आहेत, शेतकरी संघटना चालवत आहेत. आपण जरा त्यांच्याशी पण बोलूया, ते काही ऑप्शन सांगतायत का? शेवटी मार्ग निघाला पाहिजे. एखाद्या खुर्चीवर बसणं आणि ती खुर्ची चालवणं खूप अवघड असतं. उपाय सुचवणं समोरच्या माणसाला सोपं असतं, मार्ग काढणं अवघड असतं. डुंबरे सर, आता तुम्ही काय सांगाल, मार्ग सोडवायचा कसा? तुम्ही एक ज्येष्ठ आहात.
त्या लोकांचं म्हणणं काय आहे की जर यांची जागा आहे, यांना त्रास होतोय, तर आम्हाला गावामध्ये अशी जागा द्या की जिथून कोणी उठवलं नाही पाहिजे आणि आमचा व्यवसाय झाला पाहिजे. मग त्यांचं म्हणणं बरोबर आहे. पंचायतीच्या लोकांना विचारलं, उपसरपंच, सरपंच, ते मूक गिळून नाहीत, बोलत नाही काही. त्यांना म्हटलं बा तुम्हाला जागा द्यायला काय हरकत आहे, ते गप्प बसले.
जागा आहे का पण?
जागा
जागा भरपूर जागा आहे.
थांबा ना मॅडम, बाबांशी.
पंचायतीच्या हद्दीमध्ये जागा नाही असं कसं तुम्ही म्हणता?
नाही, आहेत का असं विचारतोय?
आहेच ना, विचारा नाही आता ती आमची.
नाही, तुम्हाला काय माहिती आहे का जागा आहे का पंचायतीच्या?
हा माहिती आहे ना, मला माहिती आहे, म्हणजे आमच्या तानाजीला माहिती आहे, म्हणजे मला माहिती आहे. <laughs> तिकडे आमचे दिलीप डुंबरे त्यांना माहिती आहे. त्यांनी मगाशी त्यांना त्या सरपंच उपसरपंचांना ठणकावलं, पण ते बोलतच नाही दोघंही, दबावाखाली आहे.
म्हणजे कोणाच्या तरी दबावाखाली आहेत.
तो प्रबोध माझा त्याच्या वडिलांचा आणि माझी चांगली मैत्री आहे.
तर मगाशी तानाजी तांबेंनी मोहित ढमालेंचं नाव घेतलं. मोहित ढमाले तुमचे मित्र आहेत, त्यांचे वडील तुमचे खास दोस्त आहेत. मग आता मोहित ढमालेंना काय सल्ला?
त्यांचे वडील मोहित ढमालेला तो आता इथं नाही तर त्याला काय सल्ला देऊ, आल्यानंतर बरोबर सांगेल त्याला. मोहितला हा पाहू द्या ना, पाहिलं हा म्हणजे त्याला सांगेल की बा आता हे लोक जेवढे म्हणतायत तुझ्यावर आरोप करतायत, तर तू आरोप घेऊ नको तुझ्या अंगावर, पुढे तुला भवितव्य आहे, अशा छोट्याशा गोष्टीमध्ये विनाकारण लक्ष घालू नको.
ते व्हिडिओ पाहतील आपला, सल्ला द्या ना काय.
आता मला दिलीप डुंबरे यांनी सांगितलं की त्यांचा इंटरेस्ट आहे म्हणजे काही लोकांचा, तर नाव विचारलं तर ते आता त्यांना
ना आपण दिलीप डुंबरेंना बोलतो करूया, तर थोडी जागा द्या, आपण डुंबरे साहेबांना इथे बसू. नेमकी वस्तुस्थिती काय आहे? ग्रामपंचायतीच्या सत्तेमध्ये आहेत दिलीप डुंबरे, ग्रामपंचायतीच्या सत्तेमध्ये आहेत. ते सत्तेच्या बाजूनी का उपोषणकर्त्याच्या बाजूनी आपण जाणून घेऊया नक्की दिलीप डुंबरेंची भूमिका काय. दिलीप डुंबरे, आपली भूमिका काय? उपोषणकर्त्यांना सपोर्ट आहे का पंचायतीच्या सोबत आहे?
एक
तुम्ही सरपंच उपसरपंच
बघू द्या ना मला.
नाही, असं काही कारण नाही दाखवायचे.
त्यांनी चुकीचं
तुम्ही या ग्रामपंचायतीचे सदस्य आहात, तुम्ही ग्रामपंचायतीचे सदस्य आहात, तुम्ही तुमची बाजू स्पष्ट मांडा.
ते बोला तुम्ही.
शेवटी ती लोक आपली आहेत, पंचायत आपली आहे, सगळेच आपले. प्रश्न सुटणार कसा?
हा बरं. नमस्कार वाणी साहेब. हा मच्छी मार्केट भाजीपाला बसणाऱ्यांचे बाबत त्या भागातल्या सर्व ग्रामस्थांच्या रहिवाशांची तक्रार आहे. त्यानुसार ग्रामपंचायतीने त्या तक्रारीची दखल घेऊन स्वतंत्र अशी जागा द्यावी यासाठी निश्चितपणे प्रयत्न स्टार्टला केलेले आहेत.
वर्षापूर्वी लक्ष्मण डुंबरे उपोषणाला या संदर्भाने बसल्यानंतर मला वाटतं मी ग्रामपंचायत सदस्य असून सुद्धा मला त्या मिटिंगमध्ये न बोलावता त्यांनी जो काही निर्णय घेतला बा वर्षभरामध्ये हा प्रश्न सोडवण्याचा, तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी हालचाली करणं ही मी वेळोवेळी त्यांना बोललेलो आहे का बाबा आपली एक जबाबदारी आहे का आपण कमिटमेंट केली का वर्षभरामध्ये याच्यातनं मार्ग काढूया, तर ती काही त्यांचे तसं काही होताना मला दिसलं नाही. त्यानंतर आता मागच्या मासिक मिटिंगला लक्ष्मण डुंबऱ्यांचा परत उपोषणाचा 26 जानेवारीचा अर्ज आल्यानंतर मी मासिक मिटिंगमध्ये त्यांना म्हटलं का तुम्ही हा विषय कसा हाताळायचा, तुमचा निर्णय झालेला आहे तर तो त्या पद्धतीने हाताळा, किंवा आता असं करा का लक्ष्मण डुंबरे आणि त्या माशावाल्यांना एकत्र बोलवा आणि बाबा त्याचा प्रॉब्लेम काय, जर ही लोक रस्त्यावर बसतायत, जाणाऱ्या येणाऱ्यांना त्रास होतो त्यांना मागं सरकून बसावं लागेल डांबर कॉन्क्रीट सोडून, आणि लक्ष्मणला जो त्रास होतोय तो त्रास कमी करण्यासाठी काय करता येईल, त्या काही सूचना आहेत, त्या सूचना त्याच्याकडूनही घ्या ना, आपण त्या एकत्रपणे लोकांच्या म्हणण्यानुसार तुम्ही 13 दिवस दररोज ऑब्झर्वेशन करा, सरपंच उपसरपंच आणि भाऊसाहेबांनी त्या ठिकाणी जायचं आणि दिवसभरामध्ये त्या लक्ष्मणला बोलायचं की ग्रामस्थांना बोलायचं की यांच्याकडून अजून सुधारणा काय होणं क्रम अपेक्षित आहे, आणि त्या सुधारणा 13 दिवसात झाल्या तर लक्ष्मणनी त्याचं उपोषण थांबवायचं, काय नाही झाल्या तर यांनी पर्यायी जागा जी गाव देईल त्या ठिकाणी जायचं, हे असं त्यांच्याकडून लिहून घ्या, हे मी त्यांना सगळं सांगितलं. मला जुन्नरला एक मीटिंग होती त्यासाठी मी जुन्नरला निघून गेलो, म्हणलं हेही पण आणि भर वस्तीमध्ये जुन्नरचं मच्छी मार्केट आहे त्या ठिकाणी काय सुधारणा केल्यात तुम्ही प्रत्यक्ष जाऊन पहा आणि त्याच्यानुसार आपल्याला काय करता येईल ते आपण करू शकतो. ते मच्छीवारीवाले सुद्धा माझ्याकडे आले होते, त्यांना मी समजून सांगितलं का कोणताही व्यवसाय तुम्ही तुमचे ज्याच्यावर पोट आहे ते नक्कीच आम्हाला मान्य आहे, पण ते करत असताना तुमच्या व्यवसायामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही ही दक्षता घेणं ही तुमची जबाबदारी आहे. कोणालाही त्रास न होता सार्वजनिक रस्त्याच्या कडेला बसून ग्रामपंचायत मदत करत असते, त्याचा कराच्या पावत्या आम्ही घेत असतो, कारण प्रत्येकाला पोटपाणी त्याचं चालतं.
जी जागा तुमची नाही त्या जागेवरती व्यवसाय करतात त्याची पावती तुम्ही घेता, बाजूच्या लोकांचं आरोग्य धोक्यात आहे त्याची काळजी नाही घ्यायची.
नाही नाही ऐका, एक आहे तुमचा हा जो ही जागा ही कोणाची खाजगी जागा नाही,
सरकारची जागा, पंचायतीचा संबंधच नाही.
नाही नाही ऐका ऐका ते सांगतोय, सरकारची नाही, हा जुना डोमेवाडी गाव रस्ता आहे, ग्रामपंचायतीला रेकॉर्डला आहे तो.
त्याचा आट तुमच्या पंचायतीच्या नावाने आहे.
अहो मी सगळं सांगतो तुम्हाला. एक आहे ती जी आहे ना मुळात तो रस्ता आहे ना तो कॉन्क्रीटचा एवढा रस्ता केलाय ना, तो कॉन्क्रीटचा रस्ता सोडून दोन्ही बाजूने 6-7 फूट अंतर मोकळा आहे. त्या मोकळ्या जागेमध्ये हे बा मच्छी मार्केट असेल, भाजीपाला असेल, लोकांना घेतात म्हणूनच लोक असतात ना. पूर्वी नव्हतं असं, फक्त आठवड्याचा बाजार भरायचा, पण आता लोक वाढती लोकसंख्या, बाहेरून आलेले लोक आणि भाजीपाला विक्री होते, मच्छी सुद्धा घेणारे लोक आहेत. पण ते घेत असताना एक जबाबदारी असते प्रत्येकाची. मला व्यवसाय करायचा, माझा व्यवसाय करत असल्यामुळं माझ्या व्यवसायामुळे दुसऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे, आणि तो जर त्रास होत असेल तर एक आम्ही इथले एक प्रशासन म्हणून ग्रामपंचायत आमची जबाबदारी आहे ते सोल्युशन काढायचं, किंवा चुकीचं वागत असेल त्याला वेळ आली तर त्याला नोटीस काढणं, त्याला तिथून हाकलणं.
मग अडलं कुठं? प्रश्न का सुटत नाही?
हे आता हे प्रशासन, मी मागचे तुम्ही आता मागच्या प्रशासन म्हणजे कोण?
प्रशासन म्हणजे कोण?
सरपंच, उपसरपंच आणि ग्रामविकास अधिकारी. हे मी तुम्हाला पाणी पुरवठ्यात सांगितलं होतं, दिलीप डुंबरे आठवड्यात पाणी पुरवठा योजना चालू शकतो तसंही.
ते तुमचं ऐकत नाही ते? दिलीप डुंबरेंचं ते ऐकत नाहीत का?
आता एक मी तुम्हाला सांगितलं ना का मीटिंगमध्ये आमचं हे ठरतं. आता मी तुम्हाला सांगितलं का नाही, 13 दिवस पहा, तर यांनी काही ते पाहिलं नाही, काही केलं नाही, ही सत्य परिस्थिती आहे. ते कुठंतरी येत ना, ऐका, एक आहे ना, कुठल्या कुठल्या याला कोणत्या स्टेपला कोणता निर्णय योग्य घ्यावा, किंवा हे समजा ही प्रशासन आहे, ही ग्रामपंचायत ही कायद्याने चालते, त्या कायद्यानुसार फार कुणी जवळचा असला तरी त्याच्यानुसार चालता येत नाही, नाही तर मग लय अवघड होतं. एक आहे शेवटी कायदा हा सगळ्यांना सारखा आहे. एक आहे त्या कायद्याच्या नुसार आम्ही त्या पदावर बसलेलो आहे. जर त्या कायद्याची अंमलबजावणी आम्हाला करता येत नसेल तर आम्ही कुठेतरी चुकतोय. आणि दुर्दैवाने त्याचं जे ठरलेले मासिक मिटिंगला निर्णय असतात त्याची अंमलबजावणी, किंवा वर्षापूर्वी अनेक लोक मध्यस्थीच्या यांनी याचं लक्ष्मणचं उपोषण सोडलं, त्यावेळेला त्यांचं कमिटमेंट ठरलं असेल का बाबा वर्षभरात सॉल्व्ह करायचं. आता ते दुर्दैवाने झालेलं नाही. हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे गावाच्या दृष्टीने पण आणि त्या उपोषणकर्त्याच्या दृष्टीनं, आमच्या दृष्टीनं. कारण माझ्यासारखा तिथं सजग माणूस असताना सुद्धा या असल्या प्रसंगामुळं आम्हाला ग्रामपंचायत सदस्य निष्क्रिय असं ऐकायची वेळ येते, याच्यापेक्षा वाईट काय आहे, खंत वाटते मनाला. पण एक आहे, कुठंतरी हे पदाधिकारी कुणाच्या तरी दबावाखाली डळमळीत होतात असं मला वाटतं.
ओतूर ग्रामपंचायतीचे सदस्य दिलीप डुंबरे असं म्हणतायत की ओतूर ग्रामपंचायतीचे सरपंच आणि उपसरपंच कोणाच्या तरी दबावाखाली आहेत. आता मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे असं यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, ऐका ऐका ऐका, नाही नाही, दबाव कोणाचा घेण्याचं कसं आहे माहिती का, हे ते उपोषण करते सांगतील.
दबाव कोणाचं नाव नाही घेत.
कारण मी त्यावेळेला त्याला स्पष्ट सांगितलं होतं, हे की मी त्यांनाही सांगितलं माशेवाल्यांना, तुम्ही सुधारणा करा, तुम्हाला कुणीही हटवू शकत नाही, पण सुधारणा नाही केल्या तर तुम्हाला कुणी तिथं ठेवू शकत नाही. आता हे जे निर्णय घ्यायची अधिकार आम्ही तुम्ही लागलं गावातला विचारा, माझ्या जवळच्या लोकांना सुद्धा मी माफ नाही केलं, चुकीचं तर चुकीचं लगेच निर्णय घेतलेले आहेत. पण आता हे निर्णय काय घेत नाही, हे आमचं ओतूरकरांचं दुर्दैव आहे.
तुम्ही आता उपसरपंच, सॉरी, तुम्ही ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आहात.
सरपंच.
तुमच्या कार्यकाळामध्ये सक्षमपणे गाव चालवला. आता हे असं सगळं कशामुळे बिघडतंय?
कसं आहे वाणी साहेब, आत्तापर्यंत लक्ष्मणी जवळजवळ 2022 पासून सातत्याने पाठपुरावा करून गावचा जो जुना डोंबिवली रस्ता आहे तो जुना डोंबिवली रस्ता गावासाठी खुला करावा.
ही आमची देखील ग्रामस्थांची मागणी आहे. कारण तो जुना डोंबिवली रस्ता हा लोकांना जाण्या येण्यासाठी आहे. तिथं महाराष्ट्र PDC bank आहे, युनियन बँक आहे, ज्येष्ठ नागरिक संघाची लोक जाया करतात, कपलदिगेश्वराचा मोठा रस्ता जाणारे लोक आहेत. अतिशय वरलईचा भाग तिथं आहे. ह्यापूर्वी ज्यावेळेला अनेक सातत्याने यांनी प्रयत्न केले, कारण ते काही भाजी मार्केट नाही, भाजी मार्केट जसं त्याचा वास येत नाही किंवा त्याची दुर्गंधी येत नाही, परंतु ह्या लोकांचा मच्छीमुळे वास येतोय, दुर्गंधी येते.
काय केलं पाहिजे?
त्यासाठी ग्रामपंचायतनी त्यांना वेगळी जागा दिली पाहिजे. आणि
जागा आहे का वेगळी?
ग्रामपंचायतनी वेगळी जागा त्यांना दाखवली, परंतु ग्रामपंचायत ती लोक ती जागा ॲक्सेप्ट करत नाही.
कुठली जागा दाखवली?
ग्रामपंचायतीत 2-3 जागा दाखवल्या त्यांना.
कुठल्या दाखवल्या?
कपलदिकेश आपल्या याच्या सांस्कृतिक भवनातील जागा दाखवली, पोलीस स्टेशनच्या जवळची जागा दाखवली, त्या जागा ते ॲक्सेप्ट करीत नाही. ज्यांना कोणाला काय मच्छी घ्यायची ते इथं गावात नाही गेली, ते कपलदिक आपलं सांस्कृतिक भवनापाशी सुद्धा द्यायला जातील, पोलीस स्टेशन पाशी सुद्धा न्यायला जातील ती जागा. या दोन्ही जागा जर त्यांना मान्य नसेल तर ह्यापूर्वी ज्यावेळेला ग्रामपंचायतच्या इथं बसायच्या अगोदर भोई गल्लीमध्ये स्वतंत्र त्यांच्या घरापुढे त्यांनी व्यवसाय करावेत. जोपर्यंत ग्रामपंचायत जागा उपलब्ध करून देत नाही, ग्रामपंचायतने त्यांना आता स्वतंत्र तंबी द्यायला पाहिजे की तुम्ही आता हे इथलं मच्छी मार्केट बंद करा आणि जोपर्यंत तुम्हाला आम्हाला तुमच्या सोयीसारखी जागा उपलब्ध होत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या घरामध्ये व्यवसाय करा. काय अडचणी लोकांचं
ग्रामपंचायत अकार्यक्षम आहे
असं म्हणायला काय हरकत नाही ना. मग आता जर ग्रामपंचायत यांचं ऐकत नाही, मच्छीवाले यांचे ऐकत नाही असं म्हणायला काय हरकत नाही.
मागील वर्षी उपोषणकर्त्याला शब्द दिला, तो शब्द पाळता येत नसेल तर आपण शब्द देतो कशाला? आपण कोणाच्या दबावाखाली काम करतोय का? सरपंच हे महत्वाचं पद आहे, तुम्ही घेतलेला निर्णय कोणीही बदलू शकत नाही. जे व्यावसायिक आहे, सरकारी जागेत, पंचायतीच्या जागेत बसत असतील, लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असेल तर त्यांनी तिथं बसणं योग्य नाही. त्यांना पर्यायी व्यवस्था करून देणं ही जबाबदारी पंचायतीची आहे नाही आहे हा भाग वेगळा, पण जर इतरांचं आरोग्य धोक्यात येत असेल तर अशा प्रकारे कोणाला तरी वेठीस धरून या लोकांनी तिथं बसणं सुद्धा योग्य नाही. आणि पंचायतीने सुद्धा अशा पद्धतीने टोलवा टोलवी करायची, उपोषणकर्त्यांचाही प्रश्न मार्गी लावायचा नाही, त्यांनाही पण मधाचं बोट लावायचं हे बरोबर नाही. खुर्चीवर बसलेल्या माणसांनी वाईटपणा घ्यायला शिकलं पाहिजे. पुन्हा मतदार निवडून देतील अगर देणार नाही, अशा प्रकारचा जर बोटचेपेपणा जर अवलंबला तर भविष्य काळामध्ये लोक सुद्धा तुम्हाला योग्य प्रकारे धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. या जुन्नर पंचायत समितीचे माजी सभापती विशाल तांबे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मोहित ढमाले हे दोघांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत आली असं मगाशी तानाजी तांबे म्हणाले. तर असं खरं असेल तर मोहित ढमाले, विशाल तांबे यांनी इथं आलं पाहिजे. नेमके कोणाचं चुकतंय ते पाहिलं पाहिजे, वस्तुस्थिती लोकांच्या समोर मांडली पाहिजे, लोकांना न्याय दिला पाहिजे. आपण जर लोकांना न्याय देत नसू तर आपण इथं काम करण्यास योग्य नाही हे मी म्हणण्याची गरज नाही, तर ओतूरचे ग्रामस्थ म्हणतील. आणि भविष्य काळामध्ये आज तानाजी तांबे ज्या आक्रमकतेने मांडतात तसेच वागत असतील तर भविष्य काळात तानाजी तांबेंची इथं सत्ता येईल असं वाटतंय. बघूया भविष्य काळात काय होतं ते. Suresh Wani, Vighnahar Times, Otur.